आता आपल्या सोलापूर जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय चेतन सिंह केदार यांना विनंती करतो की आपण या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं.
आज सांगोला येथे लोकसभा जनसंवाद मेळावा आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला उपस्थित मध्य प्रदेशचे कॅबिनेट मंत्री आदरणीय प्रल्हादजी पटेल साहेब, माढा लोकसभेचे खासदार आदरणीय रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेब, सांगली, सोलापूर आणि माढा या तीन लोकसभा क्लस्टरचे हेड आदरणीय प्रशांतजी परिचारक साहेब, माढा लोकसभेचे संयोजक राजकुमार नाना पाटील, माढा लोकसभेचे समन्वयक जयकुमार शिंदे साहेब, पश्चिम महाराष्ट्राचे संघटन सरचिटणीस आमचे मार्गदर्शक आदरणीय मकरंदजी देशपांडे साहेब, आत्ताच व्यासपीठावर उपस्थित राहिलेले सोलापूर जिल्ह्याचे युवक नेते आदरणीय धैर्यशीलजी मोहिते पाटील साहेब, सांगोला उत्तर मंडलचे अध्यक्ष आदरणीय अतुलजी पवार साहेब, सांगोला दक्षिण मंडलचे अध्यक्ष दुर्योधन हिप्परकर साहेब, सांगोल्याच्या महिला चळवळीत अग्रेसर काम करणाऱ्या महाराष्ट्राच्या प्रांतिक सदस्य आदरणीय नागणेताई, या सांगोला पंचायत समितीचे माजी सभापती, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य, आमचे मार्गदर्शक संभातात्या आजदार, भाजपचे ज्येष्ठ नेते शिवाजीराव गायकवाड, सांगोला नगरीचे माजी नगराध्यक्ष नवनाथजी पवार साहेब, तसेच व्यासपीठावर उपस्थित असणारे सगळे भारतीय जनता पार्टीवर प्रेम करणारे प्रमुख मंडळी आणि सांगोला, फलटण आणि माण या भागातून उपस्थित असणारे बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, भारतीय जनता पार्टीवर काम करणाऱ्या महिला भगिनी आणि बंधू आणि पत्रकार मित्र, आज प्रल्हादजी पटेल साहेबांनी हा संवाद मेळावा आयोजित केला. ते आता सांगली लोकसभेचा कार्यक्रम उरकून आपल्या सोलापूर लोकसभेमध्ये त्यांनी प्रवेश केला, माढा लोकसभेमध्ये प्रवेश केला आणि ते त्यांनी पहिला कार्यक्रम सांगोल्यामध्ये आयोजित केला. साहेब, माढा लोकसभेमध्ये सोलापूर पश्चिम जिल्ह्यामध्ये 4 मंडळ समाविष्ट होतात. त्यामध्ये सुपरवायझरची संख्या 441 आहे, शक्ती केंद्र प्रमुखांची संख्या 265 आहे आणि बूथ प्रमुखांची संख्या 1317 आहे. आपल्या रचनेप्रमाणे शक्ती केंद्र प्रमुख असेल, बूथ प्रमुख असेल, पन्ना प्रमुख असेल, या सगळ्या पद्धतीच्या रचना लावल्यामध्ये आमचा जिल्हा आतापर्यंत पूर्ण ताकदीनं काम करत आहे. काही ठिकाणी अडचणी असतील तिथे व्यासपीठावर उपस्थित प्रमुख मंडळींच्या मार्गदर्शनाखाली मार्ग काढून त्यामध्ये सगळ्या गोष्टींच्या रचना लावलेल्या आहेत. आता परवा दिल्लीला तुम्ही सगळ्याच व्यासपीठावरची मंडळी त्या कार्यक्रमाला उपस्थित होते, मी त्या कार्यक्रमाला उपस्थित होतो. त्यामध्ये केंद्रीय परिषद आयोजित केली होती. तसं तिथला कार्यक्रम झाला, तो कार्यक्रम आता खाली आपण जिल्हावाईज कार्यक्रम चालू केला, त्यातला हा एक भाग आहे आणि त्याचं मार्गदर्शन करण्यासाठी पटेल साहेब आपल्याला इथे उपस्थित राहिलेले आहे. त्यामध्ये तिथं काय सांगितलेलं आहे की जे आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब असतील, त्यांनी जे काही देशामध्ये आतापर्यंत या 9 वर्षामध्ये 9.5 वर्षामध्ये देश आज विकासाच्या दिशेने चालला आहे, आज महासत्ता बनण्याच्या दिशेने चालला आहे. आज जगाच्या आलेखामध्ये पाहिलं तर 5व्या नंबरला आज भारत आहे आणि 2024 आपण पादाक्रांत करणारच आहे. ते केल्यानंतर 29 पर्यंत तिसऱ्या नंबरला भारत पोहोचणार आहे. तर ही जी काय काम आहे ती कामं तळागाळापर्यंत कशी पोहोचवली पाहिजेत, कशा पद्धतीने पोहोचवली, मार्गदर्शक आदरणीय मंत्री महोदय आपल्याला करणार आहे. परंतु साहेब, मला आवर्जून सांगावं असं वाटतं, माढा लोकसभा मतदारसंघाविषयी बोलायचं झालं, माढा लोकसभा मतदारसंघ हा देशात तसा नामांकित मतदारसंघ आहे. अगदी काही नेत्यांच्या नावानिशी या मतदारसंघाची ओळख होती. परंतु 2019ला इथले खासदार आदरणीय रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेबांना हे पुढे उपस्थित असणाऱ्या सगळ्या मंडळींनी भरघोस मताधिक्याने निवडून दिला आणि ती ओळख पुसली गेली. आज मी आवर्जून उल्लेख करतो जिल्हाध्यक्ष या नात्याने साहेब की माढा लोकसभा मतदारसंघ हा परमनंट इथनं पुढे भारतीय जनता पार्टीचा झालेला आहे, त्यामध्ये कोणताही बदल होणार नाही. आदरणीय या इथले आदरणीय खासदार आदरणीय रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेबांनी ज्यावेळेस त्यावेळेस 2019ला प्रचाराच्या सभा घेत होते, वारंवार प्रत्येक गावात जात होते. प्रत्येक गावात गेल्यानंतर ह्या मतदारसंघातल्या माणसाचा एकच प्रश्न होता, तो म्हणजे पाणी. दुसरा कोणताही प्रश्न नव्हता. सांगोल्यात गेलं तीच परिस्थिती, माळशिरसमध्ये गेलं काही प्रमाणात तीच परिस्थिती, माढ्यात गेलं काही प्रमाणात तीच परिस्थिती, करमाळ्यात गेलं मोठ्या प्रमाणावर तीच परिस्थिती होती. त्यावेळेस ह्याच आदरणीय रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी मात्र एक सांगितलं होतं की दुसरं होणारं भविष्यातलं इलेक्शन हे पाण्यावर होणार.
आणि तो इलेक्शन, तो शब्द त्यांनी सार्थ ठरवायचं काम केलं. आज करमाळा असेल, माढा असेल, माळशिरस असेल, सांगोला असेल, यामध्ये ज्या ज्या काय पाण्याच्या योजना होत्या, ज्या ज्या काय पाण्याच्या योजना आखल्या होत्या, त्या सगळ्या योजना पूर्णत्वाला नेल्या. साहेब, अजून दुसरा एक आवर्जून उल्लेख करेन. 2014ला महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी शिवसेनेचं सरकार आलं. त्या अगोदर 1995ला युतीचं सरकार होतं. त्यावेळेचे भारतीय जनता पार्टीचे नेते, त्यावेळेचे दूरदृष्टी असणारे आदरणीय नितीन गडकरी साहेबांनी कृष्णापुरी विकास महामंडळाची उभारणी केली. माझ्या मते त्यावेळेस अण्णासाहेब डांगे त्यावेळेचे मंत्री होते आणि ती केल्यानंतर त्या कृष्णापुरी महामंडळाचा त्यावेळेस पाया भरला. आणि 14ला सरकार आल्यानंतर या राज्याचे दूरदृष्टी असणारे त्यावेळेचे मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी कृष्णा खोऱ्याच्या मार्फत टेंभू असेल, म्हैसाळ असेल, पाण्याचे सगळे प्रश्न मार्गी लावले आणि 2014च्या अखेरीचं 17-18ला ते पाणी सांगोल्यासारख्या दुष्काळी भागापर्यंत पोहोचलं. 2 वर्षात ते काम पूर्ण झाले की जे काम 30 वर्ष अगोदर झालं नव्हतं ते काम त्यांनी 2 वर्षात पूर्ण करून दाखवलं. त्या पाण्याच्या योजना मार्गी लागल्या. त्यानंतर आज 2019ला त्यामुळं ह्या सगळ्या योजना मार्गी लागल्यामुळे 2019ला तुम्ही सगळ्यांनी व्यासपीठावरच्या मंडळीने आदरणीय रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेबांना इथं उमेदवारी दिली आणि त्या केलेल्या कामाच्या बळावर या पुढे बसणाऱ्या जनतेनं असेल, या बाकी आजूबाजूच्या सगळ्या तालुक्यातल्या जनतेनं असेल, भरघोस मताने रणजितसिंह नाईक निंबाळकरांना खासदार केलं आणि त्यांनी सुद्धा त्यांच्या प्रचारसभेत जे जे दिलेले शब्द होते ते सगळे पाळले. कारण का तर तुम्हा सगळ्या मंडळीला माहित आहे, तुम्ही सगळ्या मंडळींनी त्या मंडळीला मतदान केलेलं आहे. 2009च्या प्रचार सभेत मी त्या व्यासपीठावर उपस्थित होतो. त्या व्यासपीठावरून आपलूच म्हणेल आदरणीय भैयासाहेब इथं उपस्थित आहे. त्यावेळेचे कोण खासदार होते काय मी नाव घ्यायची गरज नाही व्यासपीठावर. त्यांनी त्यावेळेस त्या सभेमध्ये सांगितलं होतं, मावळत्या सूर्याला साक्षी ठेवून सांगतो की या मतदारसंघाचा पाण्याचा प्रश्न मागे राहणार. सूर्य मावळून तर कधीच गेला, त्यानंतर अनेक सूर्य उगवले, पण अजून पाण्याचा प्रश्न मार्गी लागला. तो पाण्याचा प्रश्न मार्गी लावला ते 2014ला जे मुख्यमंत्री होते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आपले खासदार आदरणीय रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेब, हे खासदार झाल्यानंतर ह्या सगळ्या तालुक्याचा पाण्याचा प्रश्न पूर्ण मार्गी लागला. आणि आता रोजगारासाठीचाही विषय मोठा आहे. रोजगारासाठी हा आव्हान आमच्या समोर आहे. त्या सगळ्या बसणाऱ्या पुढच्या युवकांना आज कार्यक्रमासाठी या म्हणलं तरी यांच्या अपेक्षा असतात आमचं काय. आज मी स्पष्ट व्यासपीठावर बोलून दाखवतो साहेब, त्यांचं काय, यांना काय द्यायचं. हे आज आम्ही काम करतो, हो अध्यक्ष तुम्ही बोलवता येतो, पण आमच्या भविष्यात तर यासाठी सुद्धा भविष्यात एखाद्या मोठ्या स्वरूपाची MIDC असेल, एखादे उद्योग असेल, अशा पद्धतीचे उद्योग या भागात आणणं गरजेचं आहे. तशा पद्धतीचे उद्योग आणायसाठीच्या सुद्धा सूचना आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी या परिसरामध्ये आल्यानंतर त्यांच्या भाषणामध्ये दिलेल्या आहेत. आणि मी या सगळ्या पुढे बसणाऱ्या सगळ्यांच्या खात्रीनं आणि यांच्या वतीनं तुम्हाला आश्वस्त करतो साहेब, 2024चा सुद्धा खासदार हे इथला भारतीय जनता पार्टीचाच असेल. आणि सांगोला मंडळामध्ये हा कार्यक्रम घेतलाय. मागच्या वेळेस सांगोला मंडळामध्ये जी परिस्थिती होती, ह्या वेळेची परिस्थिती एकदम त्याच्या इन्व्हर्सली अपोजिट असेल आणि इथं विक्रमी मताधिक्य मिळेल. सांगोलाच नुसतं घेऊन काय बसताय? सांगोला असेल, माढा असेल, करमाळा असेल, माण असेल, फलटण असेल, माळशिरस असेल, या सगळ्या विधानसभेतनं भारतीय जनता पार्टीचा उमेदवार हा विक्रमी मताधिक्य घेईल आणि देशातल्या पहिल्या 10 उमेदवारामध्ये हा माढ्याचा खासदार निवडून येईल ह्याची मी खात्री देतो. माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, वंदे वंदे, जय श्रीराम, जय जय श्रीराम.